नमस्कार मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजनपासून चित्रपटसृष्टीपर्यंत आपल्या अभिनयाने छाप पाडणारी लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री मृणाल ठाकूर ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. मृणाल ही प्रसिद्ध अभिनेता धनुष याच्यासोबत प्रेमात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. दोघांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये धनुष हा मृणालचा हात धरून उभा आहे, तर मृणालही त्याच्या कानामध्ये काहीतरी सांगताना दिसत आहे. हा व्हिडिओ मृणालच्या बर्थडे पार्टीचा आहे. या अगोदरही धनुष आणि मृणाल या दोघांना अनेकदा एकत्र पाहण्यात आलं आहे, त्यामुळे दोघेही प्रेमात असल्याची चर्चा आता सुरू झाल्या आहे. तसेच धनुषचे पहिले लग्न प्रसिद्ध अभिनेता रजनीकांत यांची मुलगी ऐश्वर्या हिच्यासोबत झाले होते. मात्र वर्षभरापूर्वीच त्यांचा घटस्फोट झाला आहे. दोघांनाही यात्रा आणि लिंगा अशी दोन मुलं आहेत. मात्र घटस्फोटानंतर आता मृणाल व धनुष यांच्या रिलेशनशिपच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. चित्रपटसृष्टीमध्ये कलाकारांचे घटस्फोट आणि रिलेशनशिप या गोष्टी आता खूपच कॉमन झाल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.